कॉम्पिटेटिव्ह एक्झाम हबमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण राज्यसेवा prelim 2024चा जो पेपर आहे त्यामधील science सेक्शनमधील biology बघणार आहोत. biology वरती 8 प्रश्न आले होते. हे 8 प्रश्न अतिशय महत्त्वाचे आहे आपला स्कोर 120 130च्या वर येण्यासाठी. आणि हे प्रश्न जर बघितले तर pyq base होते, प्लस इझी होते, जास्त टफ नाही, इझी टू मॉडरेट होते. त्यामुळे 8पैकी आपण 7पर्यंत biology च्या 8 प्रश्नापैकी 7पर्यंत आपण बरोबर आणू शकतो. एखादी आपली सिली मिस्टेक होऊ शकते. चला बघूया, आपण पहिला प्रश्न बघूया biology चा. कोणत्या विभागातील वनस्पतींना वनस्पती सृष्टीचे उभयचर असे म्हटले जाते? इंग्लिशमध्ये बघूया. Which division of Plantae is called as amphibians of the kingdom? ठीक आहे. आता ॲम्फिबियन्स ऑफ किंगडम कुठल्या प्लांटला म्हटलं जाते? तर याचं उत्तर काय आहे? ऑप्शनमध्ये बघूया आपण. ब्रायोफाईट, टेरिडोफाईट, जिम्नोस्पर्म, अँजिओस्पर्म हे सगळे प्लांटचे टाईप आहेत. म्हणजे जे काही आपल्या पृथ्वीवरचे प्लांट आहेत या 4-5 प्रकारात मोडतात. ब्रायोफाईट, टेरिडोफाईट, थॅलोफाईट, जिम्नोस्पर्म आणि अँजिओस्पर्म. आता याचं उत्तर काय आहे? ब्रायोफाईट आहे. ठीक आहे. याचा सोर्स काय आहे? कारण की हे अगोदर pyq याच्यावरती आलेलं आहे, त्यामुळे आपण जर व्यवस्थित pyq केला असता तर हा प्रश्न आपला चुकला नसता. प्लस हे भस्के सरांच्या पुस्तकात पण दिलेलं आहे science च्या. pyq याच्यासाठी PYQचं वाचन करणे, analysis करणे, सॉल्व करणे खूप गरजेचं आहे. ठीक आहे. हातातला मार्क होता, भरपूर विद्यार्थ्यांनी हा प्रश्न चुकवला. तर ठीक आहे, तर आपण बघूया म्हणजे ॲम्फिबियन्स ऑफ प्लॅन्ट किंगडम का म्हणतात ब्रायोफाईटला, तर हे पण महत्त्वाचं आहे. व्हाय ॲम्फिबियन्स का म्हटलं जातं ॲम्फिबियन्स? तर याच्यामागे एक कारण आहे. जे ब्रायोफाईट आहेत का नाही, हे जमिनीवरती असतात. जमिनीवरती समजा ब्रायोफाईट्स असतात आणि त्याच्या रिप्रोडक्शनसाठी त्यांना आजूबाजूला पाण्याची गरज असते, तर त्यामुळे त्यांना ॲम्फिबियन्स ऑफ प्लांट म्हटलं जाते. ठीक आहे. कारण की आपल्याला माहिती आहे थॅलोफायटा जास्तीत जास्त पाण्यामध्ये राहतात. हे जे अगोदरचे जे प्लांट आहेत ज्याच्यामध्ये अल्गी वगैरे येते. ठीक आहे. तर ॲम्फिबियन्स हे जमिनीवरती असतात, पण त्याच्या आजूबाजूला रिप्रोडक्शनसाठी काय पाहिजे? पाणी पाहिजे. त्यामुळंच त्याला ॲम्फिबियन्स ऑफ प्लांट किंगडम असे म्हणतात. ठीक आहे. नंतर काही महत्त्वाची माहिती घेऊया आपण प्लांट किंगडमविषयी. ठीक आहे. आपल्याला माहिती आहे की जे 5 किंगडम क्लासिफिकेशन आहे तर ते RH Whittaker यांनी दिलेलं आहे. यावरती प्रश्न येऊ शकतो की 5 किंगडम क्लासिफिकेशन कोणी दिलेलं आहे? RH Whittaker या शास्त्रज्ञांनी दिलेलं आहे. ठीक आहे. तर या 5 किंगडममध्ये प्लांटे हा एक किंगडम आहे. ठीक आहे. 5 किंगडम आपल्याला माहिती आहे, त्यामध्ये प्लांट हा एक किंगडम आहे. तर ठीक आहे, या प्लांटचे अजून एचर या सायंटिस्टने प्लांटचे 2 सब किंगडम डिवाईड केले. त्यामध्ये एक आहे क्रिप्टोगेम आणि दुसरा आहे फॅनोरोगेम. आता हे जे क्रिप्टोगेम्स आहेत, हे जे प्लांट आहेत, तर हे कसे आहेत? नॉन फ्लावरिंगमध्ये गणले जातात, जे की फ्लावर त्यांना येत नाही, सीड्स आणि फ्लावर येत नाहीत. ठीक आहे. आणि हे जे आहेत का नाही अविकसित असतात, म्हणजे जास्त डेव्हलप स्टेजमध्ये नसतात. जसं की त्याचं एक्झाम्पल द्यायचं झालं क्रिप्टोगेम्सचं, तर क्रिप्टोगेम्स अजून 3 याच्यात डिवाईड झालेले आहे. तर ते कोणी डिवाईड केलं, कुठल्या शास्त्रज्ञाने? व्हिटाकर या शास्त्रज्ञाने क्रिप्टोगेमला तीन याच्यात डिवाईड केलेले आहे, ते म्हणजे थॅलोफायटा, ब्रायोफायटा आणि टेरिडोफायटा. आता एकचा एक्झाम्पल ध्यानात ठेवायचं म्हटलं तर थॅलोफायटाचं एक्झाम्पल आहे अल्गी, ठीक आहे. नंतर ब्रायोफायटाचं एक्झाम आहे मॉसेस आणि टेरिडोफायटाचं एक्झाम्पल आहे ॲझोला. तर अशा प्रकारचं प्लांट किंगडम आपण डिव्हाइड करतो आणि याचे एक्झाम्पल ध्यानात ठेवा, एक्झाममध्ये नेहमी विचारलं जाते. ठीक आहे. त्यानंतर जे हे फॅनोरोगेम्स आहेत तर हे थोडे डेव्हलप्ड स्टेजमध्ये असतात, ज्याला की फ्लावरिंग प्लांट म्हणतो आपण. ठीक आहे. त्याच्यामध्ये दोन प्रकार आहेत अजून, जिम्नोस्पर्म आणि अँजिओस्पर्म. ठीक आहे. तर आपल्या आजूबाजूचे जे काही आपल्याला मोठाले झाडं दिसतात किंवा फ्लावरिंग प्लांट दिसतात किंवा शेतातले क्रॉप्स दिसतात ते फॅनोरोगेम्स या गटामध्ये येतात. ठीक आहे. तर हे महत्त्वाचं आहे, आपण बघितलेलं आहे. तर यानंतर बघूया आपण नेक्स्ट क्वेश्चन. ठीक आहे. आता हा पण प्रश्न इझी आहे, काही जास्त टफ नाही. फक्त या प्रश्नामध्ये आपला अप्रोच कसा असायला पाहिजेत हे समजणं गरजेचं आहे. इथं उत्तर आपला मॅक्झिमम असायला पाहिजेत. ठीक आहे, मॅक्झिमम उत्तर असायला पाहिजे. बिनफालतूचं आपलं जास्तीचं डोकं लावणं इथं गरजेचं नाही. आपल्याला माहीत आहे की आपल्याला हे माहिती आहे की जी थेरी आहे कशाची थेरी, सेल थेरी, जी सेल थेरी आहे तर ती कोणी दिलेली आहे? शिल्डेन अँड शॉन यांनी सेलची जी थेरी आहे का नाही ती दिलेली आहे. आता त्यांनी ती थेरी देण्यासाठी काही हे सांगितले होते की कशावरून समजा जे सेल आहे तर ते कसं ठरवायचं समजा. ठीक आहे. ते सेलविषयी त्यांनी माहिती दिलेली त्या थेरीमध्ये त्यांच्या. तर त्यांनी विचारलं खालीलपैकी कुठले दिलेले भाऊ शिल्डन आणि शॉन यांच्या थेरीविषयी कुठलं बरोबर आहे. तर आपल्याला हे माहिती आहे सेल थेरी आपली काय म्हणते, तर all living things are compose of one or more cells. प्रत्येक लिव्हिंग थिंग्समध्ये one or more cells असतात हे आपल्याला माहिती आहे. ह्युमन बिईंग्समध्ये तर अनेक मिलियन सेल्स असतात. ठीक आहे. त्यानंतर सेकंड स्टेटमेंटमध्ये बघा, new cells are form from the pre existing. अगोदरचे जे सेल्स आहेत त्याचाच डिवाइड होऊन नवीन सेल्स तयार होतात, हे आपल्याला माहिती आहे की हे या थेरीमध्ये दिलेलं आहे. आता होते काय, आपल्या वाचण्यात फक्त हे दोनच ऑप्शन येतात पुस्तकामध्ये. ठीक आहे, पण हे दोन ऑप्शन आपल्या वाचण्यात येत नाही, त्यामुळे आपण याला काढून टाकतो आणि आपण उत्तर काय मारतो, ए आणि बी. तर असा अप्रोच ठेवू नका. ठीक आहे. आपल्याला माहिती आहे की थेरीमध्ये खूप जास्त गोष्टी असू शकतात, फक्त हे दोनच असेल असं नाही, इतर गोष्टी पण ते असू शकतात, पण आपल्या वाचण्यात आलेले नसते. त्यामुळं तिसरं ऑप्शनमध्ये there are basic similarities in chemical composition and metabolic function of cell. आणि चौथ्या ह्याच्यात the activities of organism is collective activities of and interaction its cellular structure of its cellular structure.
ते लागले तुमचं कसलं करतो काय
मला सांगा आता आपल्याला जोपर्यंत माहीत नाही की फिक्स माहिती नाही की सेल थेरीमध्ये दोनच गोष्टी सांगितलेल्या आहेत, तोपर्यंत आपलं उत्तर हे जास्तीत जास्त असायला पाहिजे.
अजून नाही ठरलं.
ठीक आहे, आपल्याला फिक्स माहीत नाहीत ना सेल थेरीमध्ये फक्त दोन गोष्टी येतात, त्यामुळे जास्तीत जास्त घेऊन जायचं आणि याचं उत्तर याचं उत्तर काय मारायला पाहिजे होतं?
सामानचा. आमचे दोन आहेत.
जे की 4 नंबरचं ऑल ऑफ the above.
दोन किट आहेत. एक असं आहे ना असं.
बिनफालतूचे कट करणे चुकीचे आहे. science मध्ये जास्तीत जास्त मॅक्झिमम बरोबरचा अप्रोच घेऊन चालायचं, मॅक्झिमम बरोबर.
मी काय म्हणत होते, जर अशी यातली ठेवले ना, त्याला काच आणि लाकूड फक्त हे सगळीकडे लाकूड वापरायचं.
ठीक आहे, ऑल ऑफ the above असेल तर ऑल ऑफ the बोवर जायचं जोपर्यंत एक्स्ट्रीम शब्द येत नाहीत. ठीक आहे, जोपर्यंत एक्स्ट्रीम शब्द येत नाहीत तोपर्यंत ऑल ऑफ the अबोव्हवर जायचं, टिक करायचं.
मी म्हणतोय तुम्हाला, अशा खिडक्या स्वच्छ करून ठेवली इकडं
ठीक आहे, मला सांगा आता याच्यात कुठे एक्स्ट्रीम शब्द आहेत का या 4 स्टेटमेंटमध्ये? हे 2 स्टेटमेंटमध्ये तर माहीतच आहेत आपल्याला, हे उत्तर आहे.
ते असं फिट करायचं असं इथंच घेणार आहे.
पण या 2 स्टेटमध्ये काही स्टेटमेंटमध्ये काही एक्स्ट्रीम शब्द दिले का? काहीच नाही, नॉट नाही, ओनली नाही. ठीक आहे, त्याच्यामुळे हे पण घेऊन जायचं आणि उत्तर याचं 4 आहे. आयोगाने उत्तर 4च दिलं. नंतरचा आपण प्रश्न बघणार आहोत. बघा आता जर आपण 2023चा जर पेपर सॉल्व केला असता राज्यसेवेचा तर हा आपला प्रश्न निघायला आपल्याला सोपं झालं असतं. ठीक आहे, सगळ्यात महत्त्वाचे हे प्रश्न वाचताना आणि science चे कीवर्डला हायलाईट करा. ठीक आहे, या कीवर्डवरून आपले उत्तरं निघतात. याच्यात कीवर्ड कुठले आहेत बरं? लिप ब्लाईट व्हीट, जे लिप ब्लाईट ऑफ व्हीट आहे का नाही, जे लिप ब्लाईट व्हीटचा जो लिप ब्लाईट हा रोग आहे. ठीक आहे, तर याच्यात आपलं कीवर्ड काय आहे? व्हीट आहे. ठीक आहे, गहू, जे कॉज बाय इन्फेक्शन, तर कशाच्या इन्फेक्शनमुळे होते ते, कुठल्या फंगसच्या इन्फेक्शनमुळे होते, असा याचं हे आहे, प्रश्न आहे. तर ठीक आहे, तर लास्ट इयरला पण आपल्याला असा गव्हावरून एक प्रश्न आला होता. तर त्याच्यात ट्रिटिकी आपल्याला माहीत होतं की गव्हाला सायंटिफिक नेम ट्रिटिकी आहे. ठीक आहे, मला सांगा आता जर ट्रिटिकी हे जर गव्हाला नाव असेल तर जे आता लिपलाईट जे इन्फेक्शन होते ते या फंगसमुळे होते, तर त्या फंगसला पण असं नाव देतात की ते गव्हाशी रिलेटेड असते. जसं की ट्रिटिकी आपल्याला माहिती आहे, सायंटिफिक नाव आहे गव्हाचं, त्याच्यामध्ये ट्रिटिकी हा शब्द येतो, ट्रिटिकी. ठीक आहे, मग त्याच्यामुळे फंगसला पण तसं नाव देतात की त्या फंगसमुळे तो रोग होतो. ठीक आहे, मग आता या दोनमध्ये आपल्याला माहिती आहे की उत्तर असायला पाहिजे किंवा सारखे ऑप्शन आहे, तर ट्रिटिकी ट्रिटिकम हे पण आपण एक लॉजिक लावू शकतो. ठीक आहे, हा प्रश्न लॉजिकवर खेळायचा. ठीक आहे, लॉजिकवरती हा प्रश्न खेळायचा आहे. ठीक आहे, तर ट्रिटिकी आणि ट्रिटिकी दोन्हीच्यामध्ये याचा अर्थ या दोन्हीपैकी उत्तर असायला पाहिजेत. मला सांगा, आयोग पहिल्यामध्ये उत्तर देण्यापेक्षा दुसऱ्यामध्ये उत्तर देऊ शकते ना, जास्त प्रोबॅबिलिटी काय आहे उत्तर दुसऱ्यामध्ये द्यायचं. त्याच्यामुळे 1 आणि 2मध्ये तुम्हाला डाऊट असेल तर 2 मारू शकता तुम्ही. ठीक आहे, कारण की प्रोबॅबिलिटी काय आहे दुसऱ्या उत्तरात दुसरं उत्तर असण्याची. एकतर हे या उत्तरामध्ये 1 आणि 2मध्ये साम्य आहे, ट्रिटिका आणि ट्रिटिकम. ठीक आहे, त्याच्यामुळे एक उत्तर या दोन्हीपैकी एक असू शकते. एक आणि 2मध्ये आपल्याला कुठलं मारायचं, तर मी 2ला प्रिफरन्स देईल, 2 मारील. त्याच्यामुळे याचं उत्तर काय आहे 2 आहे आणि आयोगानं पण याचं उत्तर 2 दिलेलं आहे. त्यामुळे असा प्रश्न जे की आपल्या वाचण्यात नाही आलेला आहे, याला कुठला सोर्स नाही, तरी पण आपण बरोबर आणू शकतो. तर त्यासाठी आपण टेक्निकचा यूज करू शकतो. ठीक आहे, हे जे टेक्निक आहे एकदा तुम्हाला कळालं तर आपला स्कोअर वाढतो. ठीक आहे, त्यामुळे याच्यावरती वर्क करा. जास्त भाराभर पुस्तकं वाचल्यापेक्षा कसे प्रश्न सॉल्व करायचे याच्यावरती लक्ष द्या. ठीक आहे, नंतरचा प्रश्न बघूया आपण.
DNA विषयी आहे. ठीक आहे, तर हाही प्रश्न सोपा आहे, फक्त कीवर्डवरती फोकस करा आणि प्रश्न व्यवस्थित वाचा. ठीक आहे, प्रश्न काय? With respect to structure of DNA, following four statement are made. चार स्टेटमेंट आहेत प्रश्नामध्ये. काय म्हटलं, खाली चार स्टेटमेंट दिलेले आहेत, त्यापैकी दोन रिलेवंट आहेत म्हणजे दोन बरोबर आहेत आणि दोन इरिलेवंट आहेत म्हणजे चुकीचे आहेत. ठीक आहे, आता आपल्याला हा प्रश्न सोपा करून दिला त्यांनी. त्यांचं म्हणणं चार ऑप्शन आहेत, ते चारपैकी दोनच बरोबर आहेत, याचा अर्थ या चारपैकी दोन कुठले तरी चुकीचे आहेत. आता प्रायोरिटी ठरवायची ते दोन चुकीचे कोणचे आहेत. ठीक आहे, मग आता एवढं वाचल्यापेक्षा, एवढे मोठमोठाले स्टेटमेंट वाचल्यापेक्षा खालून आपण प्रश्नाची सुरुवात करूया ना, खालच्या ऑप्शनपासून. ठीक आहे, आता डी ऑप्शन वाचूया अगोदर आणि त्यातले कीवर्ड आपण हायलाईट करूया. ठीक आहे, आर not, not यातला कीवर्ड आहे कारण की एक्स्ट्रीम शब्द आहे. ठीक आहे, नॉट हा काय आहे, एक्स्ट्रीम शब्द आहे, याच्यावरती आपण हायलाईट करू. आणि याच्यातले आपल्याला सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपला प्रश्न बरोबर समजणं गरजेचं आहे. आपल्याला स्ट्रक्चर ऑफ DNA विचारलेला आहे, त्याच्यामुळे हा कीवर्ड आहे DNA. ठीक आहे, आपल्या प्रश्नातला कीवर्ड काय आहे, DNAचं स्ट्रक्चर. आणि खाली या ऑप्शनमध्ये आपण जर वाचलं तर याच्यामध्ये काय म्हणतात, two chains are not complementary to each other, जे की एकूण एकाला कॉम्प्लिमेंटरी नाही येतात. पण आपल्याला जर DNAचं स्ट्रक्चर माहिती असलं, थोडं बेसिक माहिती असलं की त्याच्या DNAच्या चेन असतात तर त्या कशा असतात, त्या कॉम्प्लिमेंटरी असतात एकूण एकाला. ठीक आहे, आणि समोर काय म्हणते, ॲडेनाईन हे कशाला पेअर असते, युरॅसिल आणि सायटोसाईन ग्वानाईन. जर आपला अभ्यास व्यवस्थित वाचलेला असेल, आपण बेसिक जरी आपण वाचलेला असेल, एक मिनिट, तर आपल्याला हे माहीत आहे की जे ॲडिनाईन युरॅसिलसोबत जे पेअर असते आणि सायटोसिन ग्वानाईन, तर हे RNA या स्ट्रक्चरमध्ये असते. ठीक आहे, तर हे RNA विषयी बोलून राहिलं ना, हे स्टेटमेंट कशाविषयी बोलत आहे, RNA विषयी. त्यातल्या त्यात इथे नॉट हा शब्द दिलेला आहे. ठीक आहे, नॉट हा शब्द दिलेला आहे जे की चुकीचा वाटतो, त्याच्यामुळे चौथा ऑप्शन आपण ऑलरेडी काढू शकतो. आपण अगोदर प्रायोरिटी द्यायची, इथे चौथा ऑप्शन आपल्याला एक्स्ट्रीम वाटते किंवा चुकीचा आहे, RNA विषयी बोलते आणि आपल्याला प्रश्न आहे DNA विषयी, त्यामुळे चौथा तर कटलंच आहे. आता बघा, आपल्याला जर आता आपण हे काढू, खालचे ऑप्शन बघूया आणि त्याच्यानुसार आपले दोन ऑप्शन कट होतील. जसे की ठीक आहे, हे ऑप्शन कट करणं खूप गरजेचं आहे. बिनफालतू भाराभर ऑप्शन आपल्याला वाचायचं काम नाही. हे जे आहे का नाही DNA पहिला ऑप्शन, DNA दुसरा याच्यात, हे बिनफालतू आपलं प्रेशर वाटते. आपण सगळ्या जेव्हा प्रश्न वाचतो का नाही, त्याच्यामुळे प्रायोरिटी ठरवा. हा ऑप्शन मी काढला का नाही, लगेच पर्यायी ॲन्सर ऑप्शनवरती यायचं, पर्यायी उत्तरावरती यायचं. डी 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 कटलं, ठीक आहे, डी डी कटलं, कारण की मला डी उत्तर बरोबर नकोच आहे, त्याच्यामुळे हे दोन तर कटलेलेच आहेत. आता राहिले काय, या दोनपैकी राहिलं AB बरोबर आहे की AC बरोबर आहे. आता ए आणि ए दोन्ही याच्यात कॉमन आहे, याचा अर्थ ए तर बरोबर आहे, हे ए मला वाचायची गरज आहे का नाही. त्यानंतर मी बी वाचील आणि सी वाचील. ठीक आहे, सीला रीड करील. बीमध्ये काय केलं, DNA is made of two long chain of nucleoside coiled around central axis.
ठीक आहे. आणि सीमध्ये काय दिलेलं आहे? The two chain are complementary to each other, so they are adenine is always with thymine आणि सायटोसाईन ग्वानाईनसोबत. ठीक आहे. तर आता जर आपण बघितलं, आपल्याला हे माहिती आहे की दोन चेन असतात, कॉम्प्लिमेंटरी असतात DNAमध्ये आणि ॲडेनाईन हे नेहमी कशासोबत असते पेअर? थायमाइन. आणि सायटोसाईन ग्वानाईनसोबत पेअर असते. ठीक आहे. पण आता आपल्याला बी घ्यायचं का सी घ्यायचं? तर आपल्याला समजा सी जरी माहिती नसेल तर ह्या पेअर कशासोबत असतात DNAच्या, तर आपण हे कॉन्ट्रॅडिक्टरी हे करू शकतो ना. सी आणि डी एकूण एकाला कॉन्ट्रॅडिक्ट आहे, याचा अर्थ सी आणि डीपैकी एक तर बरोबर पाहिजेतच, कारण की सीमध्ये दोन चेन कॉम्प्लिमेंटरी असतात असं म्हणते आणि डीमध्ये दोन चेन कॉम्प्लिमेंटरी नसतात असं म्हणते. याचा अर्थ या दोन्हीपैकी कुठलं तरी एक बरोबर आहे. हे जर बरोबर नाही तर याचा अर्थ सी तर बरोबर असायलाच पाहिजे. त्याच्यामुळे बी काय झालं? चुकीचं आहे. याचं उत्तर काय राहील? 3. ए आणि सी उत्तर बरोबर आहे. ठीक आहे. अशा प्रकारे आपण प्रश्न काढू शकतो. या प्रश्नाला आपल्याला एक्स्ट्रीम शब्द फोकस करायचे. याच्यात एक्स्ट्रीम शब्द नॉट आहे, तो एलिमिनेट करा. इझी आहे, जास्त अभ्यासाची गरज नाही. ठीक आहे. आणि या प्रश्नाला जास्त डेप्थ ऑफ नॉलेजची पण गरज नाही. आपल्या कॉमन सेन्सवरती प्रश्न आहे, फक्त प्रेशरला हँडल करा पेपरमध्ये. ठीक आहे. नेक्स्ट प्रश्न बघूया आपण. आता हा प्रश्न बघा, याला काही आहे का सोर्स? काहीच नाही. किती पुस्तकं वाचा तुम्ही science चे, हा प्रश्न तुम्हाला कुठल्याच पुस्तकात सापडणार नाही. याला आपण टायमावरती किंवा अगोदर जे आपण लॉजिकवरती, ट्रिक्सवरती जे आपण वर्क करतो किंवा आपण डेव्हलप करतो अभ्यास करताना, त्याचा आपल्याला फायदा होणार आहे. ठीक आहे. आता मला याचं काहीच माहीत नाही, हे जे animal classes belong to same class कोणत्या क्लासमधून आहे, एवढं क्लासेस कोण करत बसते, कोणीच वाचत नाही. मला याच्या साम्य बघायचं. हा प्रश्न कशावरती आहे? दोन सारखे असणाऱ्या ऑप्शनमध्ये उत्तर असते. ठीक आहे. या प्रश्नाचं काय आपण काय ट्रिक्स लावू शकतो? दोन ऑप्शन सारखे आहेत का बघा याच्यामध्ये. टॉर्पेडो, प्रिस्टिस, हिपोकॅम्पस. चौथ्या याच्यात बघा, टॉर्पेडो, प्रिस्टिस, हिपोकॅम्पस. ठीक आहे. याचा अर्थ हे याच्यामध्ये साम्य दिसून राहिलं. ठीक आहे. हे एकच वेगळं आहे 4 नंबरचं, इचिथियस इच सी ओ फायस, हे तर थोडं प्रोनाऊन्सिएशन अवघड आहे, पण तुम्ही वाचून घ्या. ठीक आहे. आता मला सांगा, याच्यात कॉमन कॉमन पहिल्या ऑप्शनमध्ये आणि 4 ऑप्शनमध्ये कॉमन सापडलं मला, दोन सारखे ऑप्शन. याच्यापैकी याचा अर्थ 1 आणि 4मध्ये आपलं उत्तर असायला पाहिजे. 1 आणि 4मध्ये मला डाऊट आला तर चौथ्या ऑप्शनला मी प्रिफरन्स देईल. चौथं उत्तर असण्याचं चान्सेस जास्त आहेत 1 आणि 4पैकी, त्यामुळे मी याचं 4 मारला आणि याचं उत्तर आयोगाने 4 दिलेले. त्याच्यामुळं मला माहिती नसताना सुद्धाही मी 2024च्या पेपरमध्ये याचं उत्तर बरोबर काढलं. ठीक आहे. तर अशा प्रकारे तुम्ही सॉल्व करू शकता आणि प्रश्न बरोबर आणू शकता. नंतरचा प्रश्न बघूया. याच्यातही लॉजिक आहे, कुठल्याच पुस्तकात हे डायरेक्ट प्रश्न नाही, कुठल्याच पुस्तकातला नाही. ठीक आहे. प्रश्न वाचूया आपण. Which plant extract latex is use to prepare a narcotics called heroin. ठीक आहे.
जी हिरोईन नावाचं अंमली पदार्थ आहे का नाही, ते तयार करण्यासाठी कोणत्या वनस्पतीचा लॅटेक्स वापरला जातो? मला सांगा. आता हिरोईन आपल्याला आता हिरोईन आपण ऐकलेलं असते, पण ते कोणत्या वनस्पतीपासून बनवले जाते, कोणत्या वनस्पतीच्या लॅटेक्सपासून बनवले जाते हे आपल्याला माहिती नाही. तर मग आता कसं काढायचं? आता कोका, कोणाला कोका असं वाटते, कोणाला हेम्प वाटते, कोणाला बाजरा वाटते. इथं आता एलिमिनेशन टेक्निक करा. सगळ्यात वीक ऑप्शन कुठलं आहे? बाजरा. अगोदर काढलं मी. ठीक आहे. आता दुसरं वीक ऑप्शन काय वाटते मला? हेम्प आहे. ठीक आहे. आता हेम्प का आहे बरं? कारण की हेम्प हे टेक्स्टाईलसाठी वापर करतो. जसं कॉटनचा आपण कपडे बनवतो का नाही, तसं काही देशामध्ये हेम्पपासून कपडे टेक्स्टाईलपासून कपडे बनवतात. ठीक आहे. त्यानंतर आता राहिलं काय आपल्याकडे? कोका प्लॅन्ट, ठीक आहे, आणि पॉपी प्लॅन्ट. आता याच्यामध्ये तुम्हाला डाऊट जर झाला तर बघा, कोका मराठी आणि कोका इंग्लिशमध्ये सारखंच लिहिलं, हेमचे झाड इंग्लिश आणि मराठीमध्ये सारखंच लिहिलं, बाजरा सारखंच लिहिलं. ठीक आहे. याच्यामध्ये पहिला ऑप्शनमध्ये बघा पॉपी प्लॅन्ट, ज्याचं मराठीत रूपांतर काय केलं त्यांनी, खसखसीचे झाड. ठीक आहे. हे तुम्हाला त्यांनी ट्रिक्स दिली. ठीक आहे, तुम्हाला ट्रिक्स दिली, याचा वापर करा तुम्ही. ठीक आहे. हे इंग्लिशमध्ये दिलं आणि याचं त्याचं मराठीत एकाच ऑप्शनमध्ये दिलं त्यांनी, बाकीचे सगळे ऑप्शन त्यांनी सारखेच दिले मराठी आणि इंग्लिशमध्ये. त्याच्यामुळे दोन्ही मराठी आणि इंग्लिश प्रश्न वाचणं गरजेचं आहे. प्रश्न बरोबर येते. भरपूर विद्यार्थ्यांनी याचं कोका लिहिलं घाई गडबडीत आणि चुकून आले. हा प्रश्न जायला नको, सोपा आहे, वेगळा ऑप्शन निवडा सगळ्यांपेक्षा. हे ट्रिक्स आहे इथे, ऑडमॅन आउट म्हणू शकतो आपण याला. ठीक आहे. तर अशा प्रकारे हा प्रश्न मी बरोबर आणला आणि उत्तर बरोबर आलं. ठीक आहे. तुम्ही असेच प्रश्न सॉल्व करा आणि उत्तरे बरोबर आणा. ठीक आहे. त्यानंतरचं बघा नेक्स्ट प्रश्न. आता हा प्रश्न सोर्स आहे का? आहे. ठीक आहे. स्टेट बोर्ड पुस्तकामध्ये आहे, बसके सरांच्या पुस्तकामध्ये पण याच्याविषयी दिलेलं आहे. ठीक आहे. तर आपण बघूया आता हा ऑप्शन बघूया. पहिला ऑप्शन आहे, सगळ्यात अगोदर कीवर्डला हायलाईट करा, सत्य विचारलं आपल्याला. ठीक आहे. करेक्ट कुठला आहे, हे करेक्ट इनकरेक्ट याला सगळ्यात अगोदर हायलाईट करायला शिका, कारण की याच्यावरून आपले 2-3 प्रश्न चुकतात. ठीक आहे. पहिल्या ऑप्शनमध्ये म्हटलं मानवी शरीरामध्ये एकूण 208 हाडे आहेत. आले का आकडेवारी? जिथे आकडेवारी येते तिथे डाऊट घ्यायचा. ठीक आहे. आकडेवारी आली इथं त्यांना चुकवण्यासाठी जास्त चान्स आहे. ठीक आहे. त्यामुळे याच्यावरती विचार करायचा, 208 आहेत का 206 आहेत, आणि यातला सोर्स आहे पुस्तकात आहे, स्टेट बोर्डमध्ये दिलेला आहे. ठीक आहे. म्हणजे मानवी शरीरामध्ये किती बोन्स असतात हे स्टेट बोर्डमध्ये दिलेले आहे. सेकंड ऑप्शनमध्ये बघा, मणके आणि चेहऱ्यांची हाडे ही अनियमित इरेग्युलर असतात. ठीक आहे. याच्यावरती डाऊट घ्यायचा का? ठीक आहे. वर्टिब्रा आणि फेशियल बोन्स. आता फेशियल आपल्या फेसमध्ये जे बोन्स आहेत, ठीक आहे, ते कुठं असे रेग्युलर असतात? नाही ना, इरेग्युलरच असतात. त्यामुळे याला डाऊट नाही घ्यायचा, हे बरोबर पकडायचं. पण याच्यात आकडा आहे ना, पहिल्या ऑप्शनमध्ये 208 बोन्स दिले, इथं त्यांना चुकवण्याला जास्त चान्स आहे, त्याच्यामुळे पहिला ऑप्शन चुकीचा आहे. ठीक आहे. आणि याचं उत्तर काय आहे? फक्त बी याचं उत्तर आहे. ठीक आहे. भरपूर विद्यार्थ्यांनी याचं बोध घेऊन गेले, पण जिथे आकडेवारी असते तिथे थोडं डाऊट घेऊ शकता तुम्ही. ठीक आहे.
आता खाली काही महत्त्वाची अजून इन्फॉर्मेशन दिली, तुम्ही ध्यानात ठेवू शकता येणाऱ्या परीक्षेसाठी. आता बोन्सचे काही प्रकार असतात, जसं की इरेग्युलर बोन्स, जे उदाहरण कुठलं द्यायचं, व्हर्टिब्रा, जे की आपल्या ऑप्शनमध्ये पण म्हटलेलं आहे, व्हर्टिब्रा आणि फेसियल बोन्स हे त्याचे एक्झाम्पल आहे. नंतर फ्लॅट बोनचं एक्झाम्पल द्यायचं झालं तर स्कल आहे, लॉंग बोन. आता हे बोनचे प्रकार आहेत, जोड्याला विचारू शकता. ठीक आहे, लॉंग बोन फिमर, शॉर्ट बोनचं उदाहरण आहे कार्पेल किंवा टार्सल. त्यानंतर आहे सिस्मॉइड बोन, पेटेला, हे त्याची उदाहरणं आहे. इथं अजून इथं महत्त्वाची आपण माहिती घेऊया. बोन हँडमध्ये असणारे आणि लेग्समध्ये असणारे काही नाव ध्यानात ठेवू शकता तुम्ही आणि त्याची ट्रिक्स इथं बनवून दिली, ती ट्रिक्स तुम्ही पाठ करू शकता. आता जे आपल्या हातामध्ये जे बोन असतात त्याला काय म्हणतात? ह्युमरस नावाचं एक बोन असते आपल्या हातातलं सगळ्यात लॉंग बोन म्हणतात त्याला. ठीक आहे, उल्ना, नंतर रेडियस आणि कार्पेल असे चार बोन महत्त्वाचे आपल्या हातामध्ये असतात. आता याला ट्रिक्स कशी करायची? हुर्रा उल्का, हुर्रा उल्का अशी ट्रिक्स बनवू शकता. हुर्रा म्हणजे ह्युमरस आणि रेडियस आणि उल्का म्हणजे उल्ना आणि कार्पल. ठीक आहे, नंतर आपल्या पायामध्ये, आपल्या लेग्समध्ये कोणते बोन असतात? लेगमध्ये एक फिमर आहे, दुसरं फिबुला आहे, तिसरं टिबिया आहे, चौथं पेटेला आणि पाचवं टार्सल. ठीक आहे, आता हे ऑडमॅन आउट आपल्याला प्रश्न विचारू शकता याच्यावरती की पायामध्ये किंवा हातामध्ये कुठले नसते किंवा कुठले असते बोन. याचे ट्रिक्स कशी ध्यानात ठेवायची? तर फिट फेटा असं ध्यानात ठेवू शकतो आपण. जे पायामध्ये आपल्या बोन असतात का नाही, त्याची ट्रिक्स आपण कशी ध्यानात ठेवू शकतो? फिट फेटा, फिट म्हणजे फिबुला आणि टिबिया आणि फेटा म्हणजे फिमर आणि टार्सल. ठीक आहे, अशा प्रकारे तुम्ही ट्रिक्स पण ध्यानात ठेवू शकता, ज्यामुळे तुम्हाला नेहमी नेहमी वाचायची गरज नाही पडणार आणि एक्झाममध्ये तुम्हाला योग्य टायमावरती आठवल. त्याच्यामुळे ट्रिक्सचा जास्तीत जास्त वापर करा. ठीक आहे, नंतरचा प्रश्न बघूया. परत हा एक प्रश्न आला जो की आपल्या स्केलेटन सिस्टीमवरती आहे. ठीक आहे, त्यामुळे या एक्झाममध्ये 2024च्या परीक्षेमध्ये biology मध्ये स्केलेटन सिस्टीमवरती दोन प्रश्न होते. ठीक आहे, त्यामुळं कुठलाही आपण सिलेबस गाळला नाही पाहिजेत, जास्तीत जास्त रिवाईज करणं गरजेचं आहे. ठीक आहे, आता याला पण ट्रिक्स दिली आहे, हे पण एवढं टफ नाही आहे. ठीक आहे, बघा आता याच्यातले तुम्हाला सगळे जे बोन्स आहे ते माहिती जरी नसलं का नाही तरी पण आपण काढू शकतो लॉजिक. ठीक आहे, त्याच्यासाठी प्रश्न मराठी प्लस इंग्लिश दोन्हीमध्ये वाचत जा. असं नाही की मग माझं इंग्लिश चांगलं आहे मग मी इंग्लिशमध्येच वाचणार किंवा मराठी चांगलं आहे तर मराठीत वाचणार. ठीक आहे, कारण की केव्हा केव्हा आपल्याला मराठी या प्रश्न वाचला तर आपल्याला ट्रिक्स सापडतात काहीतरी, किंवा किंवा इंग्लिशमध्ये वाचलं तर काहीतरी साम्य शब्द सापडतात. जसे की बघा आता एमध्ये काय दिलं, खांदा सांधा, याच्यात काय दिलं, हिप सांधा. आता हिच्यातही सांधा आहे, हिच्यातही सांधा आहे. ठीक आहे, माहिती नसलं तरी सारखे सारखे आहे. एचा 4 मारा. ठीक आहे, एचा 4 कशात आहे, पहिल्याच ऑप्शनमध्ये डायरेक्ट आपलं उत्तर निघते, काहीच वाचायचं काम नाही.
खांद्याचा सांधा, हिपचा सांधा. प्रश्न समजून घ्या अगोदर. प्रश्नामध्ये काय म्हणते? हात आणि पाय यांच्यातील हाड व सांधे यांच्यातील साधारण साम्य. हातातील जे हाड आहे आणि सांधे आहे आणि पायातील हाड आणि सांधे त्यांचे साम्य ओळखा म्हणते. आता ते प्रश्नातच ते साम्य म्हणतात, तर मग ठीक आहे ना, ऑप्शनमध्ये साम्य बघा ना कशात आहेत. हे सांधा, खांद्याचा सांधा हिपच्या सांध्याला जोडू शकतो आपण, ठीक आहे, जो पायामध्ये असतो. याच्यावरूनच आपलं उत्तर निघते. काहीच आपल्याला जास्त अभ्यासाची गरज नाही. याला काही आहे का पाठांतराची गरज, जास्त वाचायची गरज काहीच नाही. फक्त तुम्ही प्रश्न सॉल्व करताना तुमचा प्रेझेन्स ऑफ माइंड ठेवा. प्रेझेन्स ऑफ माइंड ठेवणं खूप गरजेचं आहे. ठीक आहे, presence of mind paper solve करताना जर असेल व्यवस्थित तर आपला स्कोअर जास्त येतो. ठीक आहे, अशा प्रकारे आता ह्युमरस जर कशातला असेल, पायातला, ठीक आहे, ह्युमरस आपला हातातला सगळ्यात लॉंग बोन आहे. ठीक आहे, तर पायातला कोणता आहे? फिमर, जे की आपल्या मांडीमध्ये सगळ्यात लॉंग बोन आहे का साम्य? ह्युमरस बीमध्ये आहे आणि फिमर तिसऱ्यामध्ये, बीचं तिसरं झालं. काहीच आपल्याला जास्त अभ्यासाची गरज नाही याला. ठीक आहे, तर अशा प्रकारे science चे अतिशय सोपे प्रश्न असतात. फक्त आपलं लॉजिक, ट्रिक्स आणि प्रेझेन्स ऑफ माइंड ठेवा. ठीक आहे, आणि जास्तीत जास्त प्रश्न बरोबर येतात. तर अशा प्रकारे आपले 8 प्रश्न होते biology वरती 2024च्या राज्यसेवा prelim पेपरमध्ये, आणि 8पैकी आपण जास्तीत जास्त 7 प्रश्न किंवा 8ही बरोबर आणू शकतो. एखादी सिली मिस्टेक झाली तर होऊ द्या, पण जास्तीत जास्त या 8पैकी प्रश्न बरोबर आणणं गरजेचे आहे. धन्यवाद मित्रांनो, यानंतर भेटूया आपण नेक्स्ट सेशनमध्ये.